नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शब्दसिद्धी. तर शब्दसिद्धी म्हणजे काय? तर शब्द कसा बनतो म्हणजे सिद्ध होतो, त्याला शब्दसिद्धी असे म्हणतात. तर शब्दसिद्धीचे एकूण दोन प्रकार आहेत, सिद्ध शब्द आणि साधित शब्द. तर सिद्ध शब्दाचे आणखी चार प्रकार पडतात. एक म्हणजे तत्सम शब्द, तद्भव शब्द, देशी शब्द आणि परभाषीय शब्द. तर तत्सम शब्द म्हणजे काय, तर ते पहा पहिले. तत्सम शब्द म्हणजे जे संस्कृत शब्द मराठी भाषेत जसेच्या तसे काहीही बदल न होता आलेले आहेत. म्हणजे मराठी म्हणजे संस्कृत जी भाषा आहे, संस्कृत जे शब्द आहेत ते मराठीच्या भाषेमध्ये कोणत्याच प्रकारचं रूपांतर नाही झाले, ते जसे आहेत तसेच त्या शब्द आलेले आहेत, म्हणजे न बदलता, त्याला तत्सम शब्द म्हणतात. उदाहरणार्थ कवी, मधु, गुरु, पिता, पुत्र, कन्या, वृक्ष, पुरुष, धर्म, सत्कार, समर्थन, उत्सव, पुष्प, जल, प्रीती, कर, ग्रंथ, पृथ्वी, भूगोल, विद्यवान, भगवान, परंतु, यद्यपि, यथामती, कर्ण, पर्ण, अरण्य, हस्त, मस्तक, कर्म, अग्नी, नदी, कमल असे अनेक शब्द आहेत. तर ते काय आहेत? तत्सम शब्द. तर आता आपण पाहणार आहोत तद्भव शब्द. तद्भव शब्द कोणते? की जे शब्द संस्कृतमधून मराठीमध्ये येताना त्यांच्या मूळ रूपात काय झालंय, काहीतरी बदल झालाय. म्हणजे जे संस्कृतचे शब्द आहेत ते मराठीमध्ये जेव्हा त्यांचं ट्रान्सलेट झालं, जे मूळ रूपात आले, म्हणजे त्यांचं जे मूळ रूप आहे, तर त्याच्यामध्ये काय झाले, काही बदल होतो, तर त्याला काय म्हणतात? तद्भव शब्द. उदाहरणार्थ काय? कान, चाक, आग, पान, विनंती, घर, पाय, भाऊ, सासू, सासरा, गाव, दूध, घास, कोवळा, ओठ, घाम, काम. हे जे शब्द आहेत हे तद्भव शब्द आहेत. पुढे बघू देशी किंवा देशज शब्द. तर देशी शब्द कोणते? की महाराष्ट्रातली जी मूळ रहिवाशांची बोली भाषा असते त्या भाषेमधील ज्या वापरल्या जाणारे जे शब्द आहेत त्यांना आपण देशी शब्द असे म्हणतो. उदाहरणार्थ काय? झाड, दगड, धोंडा, घोडा, गोळा, डोळा, डोके, हाड, पोट, गुडघा, बोका, रेडा, बाजरी, वांगे, लुगडे, झोप, खुळा, चिमणी, ढेकून, कंबर असे अनेक शब्द आहेत की ते देशी शब्द आहेत.
पुढे बघा, परभाषीय शब्द. परभाषीय शब्द म्हणजे कोणते की संस्कृत व्यतिरिक्त इतर भाषांमधून मराठीत आलेले जे शब्द असतात त्यांना परभाषीय शब्द असे म्हणतात. आता परभाषीय शब्दाचे पण दोन प्रकार पडतात, म्हणजे त्याचे काही प्रकार पडतात. तर त्याच्यामधला पहिला आहे की परकीय किंवा विदेशी शब्द. परकीय किंवा विदेशी शब्द. तर परकीय किंवा विदेशी शब्दामध्ये जे प्रकार पडतात त्याचे बघा आता ते शब्द कोणते आहेत. इंग्रजी शब्द, पोर्तुगीज शब्द, फ्रान्स शब्द, अरबी शब्द असे अनेक आहेत. तर पहिला आहे इंग्रजी शब्द. तर तुम्हाला माहितीच आहे इंग्रजी शब्दामध्ये टेबल येतो, paper, mark, number, teacher, sir, madam, office, train, railway, bus, ticket, driver, ते थोडंसं चुकलंय, driver, motor, conductor, station, post card, parcel, nurse, doctor, patient, injection, hospital, shirt, pant, button, but, ball, dress, glass. हे जे आहे ते इंग्रजी शब्द आपण नेहमी आपल्या वापरात रोज येतात. नंतर बघा पोर्तुगीज शब्द. आता पोर्तुगीज मधून जे आलेले शब्द आहेत ते कोणते? बटाटा, तंबाखू, पगार, बिजागरे, कोबी, हापूस, फणस हे पोर्तुगीज शब्द आहेत. पुढे फारसी शब्द. फारसी शब्द कोणते? खाना, सामान, हकीकत, अत्तर, अब्रू, पेशवा, सौदागर, कामगार, गुन्हेगार, फडणवीस हे जे शब्द आहेत ते फारसी शब्द आहेत. त्यानंतर अरबी शब्द बघा, अर्ज, इनाम, हुकूम, मालक, मौताज, नक्कल, जबाब, उर्फ, पैज, मजबूत, वाद, बदल आणि मदत हे जे शब्द आहेत ते अरबी शब्द आहेत. आता आपण पाहणार आहोत स्वदेशी. स्वदेशी शब्द म्हणजे काय की परप्रांतीय भारतीय शब्द. तर कानडी शब्द, गुजराती शब्द, तेलुगू शब्द, हिंदी शब्द. तर कानडीमध्ये कोणतं? तूप, कुंची, हंडा, भांडे, अक्का, गाजर, भाकरी, अन्ना, पिशवी, खोली, बांगडी, लवंग, चाकरी, पापड, खलबत्ता, किल्ली, चिंधी, गुढी, विळी, आई, रजई, तंदूर, चिंच, खोबरे, कणिक, चिमटा, नथ हे शब्द आहेत कानडी. त्यानंतर गुजराती शब्द बघा, घी, दादर, शेठ, दलाल, डबा, रिकाम टेकडा इत्यादी. त्यानंतर तामिळी जे शब्द आले ते चिल्ली पिल्ली, सार, मठ्ठा इत्यादी. तेलुगू शब्द बघा, ताळा, शिकेकाई, अनरसा, खिडूक मिडूक, बंटी, डबी इत्यादी.
हिंदी शब्द भाई, बेटा, बच्चा, मिलाप, दाम, करोड, बात, दिल, तपास और नानी, मंजूर, इमली इत्यादी. हे झाले स्वदेशी शब्द. पुढे पहा साधित शब्द. आता आपण काय पाहतोय? साधित शब्द. तर पहिल्या सिद्ध शब्द आपण पाहिला. सिद्ध शब्दाचे प्रकार पाहिले कोणते? तत्सम, तद्भव, देशी आणि परभाषीय. आता आपण पाहणार आहोत साधित शब्द. उपसर्ग घटित, प्रत्यय घटित, सामासिक आणि अभ्यस्त हे त्याचे प्रकार आहेत. तर आपण साधित शब्द म्हणजे काय ते पाहूया. सिद्ध शब्दाला म्हणजेच धातूच्या पूर्वी उपसर्ग किंवा नंतर प्रत्यय लागून साधित शब्द तयार होतो. कर, बोल, खा यासारखे जे सिद्ध धातूपासून केलेले जे शब्द आहेत, करता, करणारा, होकार, प्रतिकार किंवा करू, करून बघते यासारखे जे शब्द आहेत ते काय झालेले आहेत? साधित शब्द आहेत. तर साधित शब्दाचे जे प्रकार आहेत, उपसर्ग घटित शब्द, प्रत्यय घटित शब्द, सामासिक अभ्यास, अभ्यस्त शब्द. तर नवीन अभ्यासक्रमानुसार पुढील शब्दसिद्धीतील शब्द प्रकारांचा जो समावेश करण्यात आलाय, तर त्यांच्यामध्ये नवीन आता जो अभ्यासक्रम आला त्याला हे शब्द आहेत विचारलेले परीक्षेच्या वेळेस. साधित शब्द, उपसर्ग घटित शब्द, प्रत्यय घटित शब्द आणि अभ्यस्त शब्द. आपण आता याचा क्रमाने अभ्यास करूया. उपसर्ग घटित. आता उपसर्ग घटितचे काय सांगितलंय की मूळ शब्दाच्या मागे एक किंवा अधिक जी अक्षरं लावली जातात त्याला साधित शब्द आपण बनवतो. तर ते साधित शब्दांना, त्या अक्षरांना काय म्हणतात? उपसर्ग असे म्हणतात. शब्दाच्या पूर्वी जी अक्षरे जोडली जातात त्यांना आपण उपसर्ग म्हणतो. तसेच अशी अक्षरे जोडून जे शब्द तयार होतात त्या शब्दांना उपसर्ग घटित शब्द म्हणतात. जे अक्षर जोडल्यानंतर शब्दांच्या पूर्वी उपसर्ग लागून ते शब्द तयार होतात त्यांना उपसर्ग घटित शब्द असे म्हणतात. तर उदाहरणार्थ आ अधिक हार म्हणजे आ हार, हारला काय केले? एक अक्षर लावले आ म्हणजे उपसर्ग. याप्रमाणे we plus हार, परी प्लस हार, त्यानंतर अप प्लस हार, स म सम प्लस हार, उप प्लस हार, प्र प्लस हार, उपा प्लस हार. म्हणजे हे काय आहे? सुरुवातीला जे शब्द लागतात म्हणजे शब्दाच्या पूर्वी जी अक्षरं जोडली जातात त्याला उपसर्ग असे म्हणतात.
पुढे पहा प्रत्यय घटित. आता उपसर्ग हा सुरुवातीपासून लागतो, म्हणजे प्रत्यय प्रत्यय कुठून लागतो? अक्षराच्या शेवटी. प्रत्यय घटित शब्द शब्दांच्या किंवा धातूंच्या पुढे एक किंवा अधिक अक्षरे लावून काही शब्द तयार होतात, अशा अक्षरांना प्रत्यय म्हणतात. तर धातूच्या किंवा शब्दाच्या पुढे एक किंवा अधिक अक्षरे लावून प्रत्यय तयार होतात व तयार होणारे ज्या शब्दांना प्रत्यय घटित शब्द असे म्हणतात. जन हा जो धातू आहे, या धातूला प्रत्यय लागून जनन, जननी, जनता, जन्य हे जे शब्द आहेत, प्रत्यय हा शेवटच्या शब्दाच्या शेवटी लागत असतो. न, क, ता, नी, य हे असे प्रकारचे भरपूर सारे प्रत्यय लागतात. अशा तऱ्हेचे प्रत्यय लागून बनलेल्या शब्दांना प्रत्यय घटित शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ जनक, जननी, जनता, झोपाळू, ओढा इत्यादी. पुढे पहा आता अभ्यस्त शब्द. तर अभ्यस्त शब्दामध्ये काय आहे की एखाद्या शब्दात एका शब्दाची अथवा काही अक्षरांची काय होती, पुनरावृत्ती होते, परत परत बोलली जातात, त्यांना अभ्यस्त शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ काय, घर घर, हळूहळू, शेजारी पाजारी, दगड बिगड यासारखे अनेक शब्द आहेत. एका शब्दाचा काही अक्षरांची पुनरावृत्ती होते आणि ते शब्द बनलेले असतात. तर अभ्यस्त जे शब्द आहेत, तर अभ्यस्त शब्दाचे पण प्रकार आहेत. ते पूर्णाभ्यस्त, अंशाभ्यस्त आणि अनुकरण वाचक. तर याच्यामध्ये विचारलं यांनी अनुकरण वाचक शब्द, तर ज्या शब्दामध्ये एखाद्या ध्वनिवाचक शब्दांची पुनरावृत्ती होते अशा शब्दांना अनुकरण वाचक शब्द असे म्हणतात. काही शब्दात एखाद्या ध्वनिवाचक शब्दांची पुनरावृत्ती साधलेली असते. उदाहरणार्थ बडबड, किरकिर, गुटगुटीत, कडकडाट, गडगडाट, फडफड, खदखदून, तुरुतुरु, चुटचुट, गडगड, वटवट असे जे अनुकरण वाचक जे शब्द आहेत त्यांना काय म्हणतात, अनुकरण वाचक असे म्हणतात. आता अभ्यस्ताचे दोन मी तुम्हाला सांगितले की पूर्णाभ्यस्त आणि अंशाभ्यस्त, हो की नाही. तर पूर्णाभ्यस्त आणि अंशाभ्यस्त म्हणजे काय की हे आपण काय करू, पुढचा जो पार्ट बनवू त्याच्यामध्ये मी तुम्हाला अभ्यस्त शब्दाचे जे 2-3 प्रकार आहेत, पूर्णाभ्यस्त शब्द आणि अंशाभ्यस्त शब्द, हेच पेपरला विचारले जातात सेमी इंग्लिशसाठी, मराठी माध्यमसाठी आणि इंग्रजी माध्यमसाठी. तर त्याचं मी तुम्हाला स्पष्टीकरण पुढच्या जो एक व्हिडिओ बनवाल त्याच्यात सांगेल. आता शेवटचं पहा, सामासिक शब्द. जेव्हा दोन किंवा अधिक शब्द एकमेकांमधील जे परस्पर संबंध आहेत त्या संबंधामुळे एकत्र येऊन तयार होणारा जो शब्द आहे त्याला सामासिक शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ काय, तर देव घर.
देवांचे घर म्हणजे देवघर. पोळ पाट म्हणजे चपात्या लाटण्याचं जे पाट असतं त्याला काय म्हणतात? पोळ पाट. असे अनेक सामासिक शब्द आहेत, तर आपण त्याचा परत अभ्यास करणार आहोत. तर आज तुम्हाला हे शब्दसिद्धी व्यवस्थित समजली असेल. शब्दसिद्धी, त्याचे प्रकार, सिद्ध शब्दाचे प्रकार, साधित शब्दाचे प्रकार. तर अभ्यस्त शब्दाचे जे प्रकार आहेत ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी टाकणारच आहे. तुम्ही माझं ही VIDYAVAHINI channel, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करा. सर्व प्रकारचे व्याकरण घेतले जातील. धन्यवाद.